परमशांती. जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या शरीर आणि मनासाठीची सर्वात मोठी औषध गोळीत नाही तर तुमच्याच आत आहे. ही औषध म्हणजे परमशांती, अंतर्गत सर्वोच्च शांती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परमशांतीचा अनुभव घेण्याचे अद्भुत आरोग्यदायी फायदे जाणून घेऊ आणि ते तुमचं जीवन कसं बदलू शकतं हे पाहू. तणावमुक्ती. आपलं शरीर सततच्या तणावासाठी बनलेलं नाही. जेव्हा आपण चिंताग्रस्त किंवा अस्वस्थ असतो तेव्हा तणाव निर्माण करणारे हॉर्मोन्स वाढतात, ज्यामुळे डोकेदुखी, रक्तदाब आणि अगदी हृदयाचे आजारही होऊ शकतात. आपलं शरीर सततच्या तणावासाठी बनलेलं नाही, परंतु जेव्हा आपण परमशांती, सर्वोच्च शांततेच्या अवस्थेत प्रवेश करतो तेव्हा शरीर शांत होतं, हृदयाची गती कमी होते, रक्तदाब संतुलित राहतो. दररोज काही मिनिटे शांत बसणं म्हणजे आपल्या आरोग्यावर रिसेट बटन दाबण्यासारखं असतं. मानसिक आरोग्य आणि मेंदूशक्ती. परमशांती केवळ शरीराला शांत करत नाही तर मनालाही तीक्ष्ण बनवते. संशोधन दर्शवतं की ध्यान आणि खोल शांतता लक्ष केंद्रित करणं, स्मरणशक्ती आणि सर्जनशीलता सुधारतात. जेव्हा मन शांत असतं तेव्हा आपण चांगले निर्णय घेतो आणि भावना समजूतदारपणे हाताळतो. आतल्या स्थिरतेचा नियमित सराव केल्यास चिंता, नैराश्य आणि अनिद्रासारख्या परिस्थिती देखील कमी होतात. शारीरिक आरोग्य आणि रोगप्रतिकारक क्षमता. सर्वोच्च शांतता रोगप्रतिकारक शक्तीला देखील बळकट करते. जेव्हा शरीर शांत असतं तेव्हा ते अधिक रोगप्रतिकारक पेशी निर्माण करतं. याचा अर्थ कमी आजार, लवकर बरं होणं आणि संसर्गाशी लढण्यासाठी मजबूत संरक्षण. परमशांती पचन सुधारते, हॉर्मोन संतुलित करते आणि निरोगी झोपेला समर्थन देते. हे निरोगी जीवनाचे पाया आहेत. भावनिक आणि आध्यात्मिक उपचार. परमशांती ही फक्त शारीरिक आरोग्य नाही, ती भावनिक मुक्तता आहे.
या अवस्थेत राग मृदू होतो, भीती निघून जाते आणि करुणा वाढते. तुम्हाला स्वतःशी, इतरांशी आणि निसर्गाशी जोडलेलं वाटतं. ही एक खोल आध्यात्मिक उपचार प्रक्रिया आहे, जिथे अंतर्गत शांती तुमची नैसर्गिक जीवनाची अवस्था बनते. तर तुम्ही आपल्या दैनंदिन आयुष्यात परमशांती कशी आणू शकता? दररोज दहा मिनिटं शांत बसून किंवा ध्यान करत घालवा. ताण आल्यास हळूहळू आणि खोल श्वास घ्या. निसर्गात चालायला जा आणि त्याच्या शांततेकडे लक्ष द्या. काही वेळ फोन आणि स्क्रीनपासून दूर राहा आणि फक्त असण्याचा अनुभव घ्या. ही छोटी छोटी पावलं तुम्हाला सर्वोच्च शांततेच्या दरवाजाकडे नेतील. लक्षात ठेवा, परमशांती बाहेर नाही, ती तुमच्या आत आहे. आणि जेव्हा तुम्ही सर्वोच्च शांततेत जीवन जगता, तेव्हा आरोग्य, आनंद आणि सुसंवाद आपोआप तुमच्या जीवनात येतात. आजच आपलं पहिलं पाऊल टाका परमशांतीकडे. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी।